कोल्हापुरातील प्राथमिक शिक्षक बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रचंड गोंधळ, घोषणाबाजी आणि माईक हिसकावून अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलाय. कोल्हापूर प्राथमिक शिक्षक बँकेची सत्याऐंशीवी सभा आयर्विन मल्टीपर्पज हॉलमध्ये पार पडली. यावेळी विरोधकांनी बँकेचा नफा व ताळे बनावट असल्याची टीका केल्यामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला. बँकेचा कारभार सभासदांच्या हितासाठी केल्यामुळे मोठा पाठिंबा मिळाला असून स्क्रीनवर विरोधकांच्या पूर्वीच्या कार कारभाराचा पंचनामा केल्यामुळे ते पळून गेल्याची टीका बँकेचे अध्यक्ष शिवाजी रोडे पाटील यांनी केली. तर बँकेचा कारभार झाकण्यासाठी अध्यक्ष आणि हुकुमशाही पद्धतीने सभा गुंडाळीची टीका माजी अध्यक्ष संभाजी बापट यांनी केली. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे समाधानकारक दिली नसल्यामुळे विरोधकांनी समांतर सभा घेतली.
कर्ज प्रक्रिया सुटसुटीत केली. अतिशय चांगल्या पद्धतीने कर्ज वाटप प्रक्रिया केलेली आहे. आता बँकेची ही वाटचाल करत असताना मित्रांनो, मी लवकर संपवतोय, जास्त वेळ घेत नाही. किती वेळ झाला मी बोलतोय? नाही ना वेळ? हा, तर बँक चालवत असताना अजून परत एकदा माझी विनंती आहे, बँक चालवत असताना बँकेच्या पुढे काही आव्हानं असतात. आव्हान आहेत हो, काय कुठं घर चालवायचं म्हणजे घरात आव्हान आहे. आणि ही तर एवढी मोठी बँक, या बँकेत सुद्धा आव्हान आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं आव्हान बीडीडीआर. जी संकल्पना मी आताच स्पष्ट केली की त्या बीडीडीआर मधनं आता जे पाच कोटी एक्क्याऐंशी लाख बँकेचा बीडीडीआर निधी आहे, त्यापैकी दोन विभाग आहेत. रिअल पाच कोटी तीन कोटी पंधरा लाख की जो नफ्याच्या अगोदर झालेला आहे आणि तो आरबीआयला मान्य आहे.